अ, शरद पवार यांनी अडोतीसाव्या वर्षी वेगळी चूल मांडली किंवा बाहेर पडले होते, बंड केलं. आम्हाला त्याच्यासाठी साठ बासष्ट वर्ष थांबावं लागलंय. आता तरी आम्हाला काम करू द्या. आम्ही सतत विनंती करत होतो, म्हणजे ते तुम्हाला विनंती करत होते की आता म, तुम्ही थांबा आणि आम्हाला काम करू द्या. मात्र त्यांनी तसं केलं नाही. आता कार्यकर्त्यांनी माझं ऐकावं, सगळे आमदार आणि महत्वाचे नेते माझ्यासोबत आहेत.
नाही, ही गोष्ट खरी आहे की गेले माझ्या मते गेले दहा ते पंधरा वर्ष बारामती आणि त्या भागात कुठल्याही कामात माझं लक्ष असत नाही. तिथे जे लोक निर्वाचित झाले, उदाहरणार्थ समजा पंचायत समिती असेल, साखर कारखाना असतील, अन्य संस्था असतील, तिथं कुणी त्या पदावर जावं, कुणी त्या ठिकाणची जबाबदारी घ्यावी, या संबंधीचा एकही निकाल मी घेतला नाही. आणि कारण माझ्या मला असं वाटतं की नवी पिढी ही पुढे येऊन या सगळ्या जबाबदाऱ्या त्या लोकांनी घेतल्या पाहिजे. आणि त्यामुळे गेल्या दहा एक वर्षामध्ये किंवा कदाचित जास्त काळात एकही जर निवड किंवा कुठल्या गोष्टीत तुम्ही लक्ष दिलं नसेल तर याचा अर्थ कुणाला काम करण्याच्या संबंधीची यत्किंचित अडथळ्याची भूमिका कुणी घेतली नाही. जरूर करत राहावं, सगळ्यांना बरोबर घ्यावं आणि एकंदर या सगळ्या परिसराचा नावलौकिक वाढेल याबद्दलची काळजी घ्यावी. आणि लोकांनी ज्यांना निर्वाचित केलं आहे त्यांनी त्यामध्ये अधिक लक्ष घालावं, याच्यामध्ये माझं काही दुमत नाही.
बारामतीबद्दल बोलत नाहीये दादा, तर राष्ट्रवादी म्हणून वारंवार उल्लेख करतायत की पक्षात
नाही, असं नाही, म्हणजे यांचा प्रश्न बारामतीवरनं होता,
बारामतीत बोलले, बारामतीत बोलले, पण पक्ष म्हणून वारंवार ते म्हणतायत की आम्हाला काम करू दिलं जात नव्हतं आणि आता पक्ष म्हणून माझंच ऐकावं लागेल, असंही वक्तव्य.
ते ठीक आहे, कुणी कुणाचं ऐकावं त्याचं. माझा पक्ष म्हणून माझा संबंध राज्यामध्ये आणि देशामध्ये नेहमी नव्या लोकांना प्रोत्साहन देण्याच्याबद्दलची काळजी मी घेतलेली आहे, त्याच्यात मला आनंद आहे.
अ, तुम्ही आता या सगळ्या एकूण परिस्थितीनंतर, स्प्लिट नंतर ते सतत असं म्हणतायत की मी अध्यक्ष आहे. दोन बंड त्यांनी जी सांगितली, म्हणजे त्यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी आता केलेलं आणि तुमचं अडतीसचं बंड, यात तुम्ही काय फरक पाहता? अ, काही वेळापूर्वी सुप्रिया सुळे असं
आमच्या काळात आमचं बंद नव्हतंच. आमच्या काळामध्ये आम्ही बसून निकाल घेतला होता. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते, त्याची विचारधारा काय हे आम्ही लोकांनी लक्षात घेतलेली होती आणि त्यामुळे त्याला सोडून फारसं काही नव्हतं, वेगळं होतं, सगळ्यांनी बसून घेतलेला होता, त्याच्याबद्दल काही तक्रार असायची काही कारण नाही.
शांताई पाटलांचा.
आणि आज कोणी काही केलं असेल त्याही पद्धतीची.